आजचा तिसरा परिसंवाद अर्थातच माननीय महेंद्रजी ढवळे सर यांचा आहे. सर आपल्यामध्ये उपस्थित सुद्धा झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण कृपया या कार्यक्रमस्थळी यायचं आहे. माननीय महेंद्रजी ढवळे सर आज आपल्याला रेशीम उद्योगाबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तर या परिसरामध्ये उपस्थित सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी यायचं आहे. सोबतच BSc आणि MScच्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा सूचना आहे की आपण लवकरात लवकर या कार्यक्रमस्थळी यायचं आहे. अवघ्या काही क्षणातच आजच्या या तिसऱ्या परिसंवादाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांना आणि शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे.